गंगापूर येथील शेतकऱ्यांनी रासायनिक शेताच्या मागे न लागता सेंद्रिय शेतीवर भर द्यावा व रासायनिक औषधांच्या पाकिट व डब्यांचे योग्य पद्धतीने विल्हेवाट लावून पीपी किट घालून फवारणी करावी. मनीषा कृष्णकांत व्यवहारे यांनी अशी माहिती येथील शेतकऱ्यांना दिली आहे. तालुक्यातील काटेपिंपळगाव येथे सेवा संस्था PSP प्रोग्रामतर्फे मुलांचे व शेतकऱ्यांची रॅली काढण्यात आली. या रॅलीत मुलांच्या हातात असलेल्या फलकावर माहिती होती. आपली शेती शाश्वत शेती शाश्वत पद्धतीने करू, जैविक कीटकनाशकाचा वापर करू, संगोपन मित्र कीटकाचे करू, जैविकचा वापर उत्पादनात पडेल भर, करू सापळ्यांचा उपयोग अणुबोंड अळीवर, सुरक्षा साधनांचा वापर करू, मानवी आरोग्य सांभाळू, बालमजुरी टाळा, समृद्ध पिढी घडवा, झाडे लावा झाडे जगवा, मोनोचा वापर टाळू, कीटकाचा आळा घालू अशा घोषणा देण्यात आल्या. रासायनिक औषधांच्या बाटल्या जमा करण्यात आल्या व त्यांची विल्हेवाट कशी लावावीत याची माहिती देण्यात आली. यावेळी पीपी किट घालून औषध फवारणी करताना शरीराचे संरक्षण होते महत्त्वाचे. शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या या किटमध्ये डोळ्यांसाठी चष्मा, मास्क, हातमोजे आणि ॲप्रॉनचा समावेश आहे. किट घालून शेतकऱ्यांनी पिकांवर औषधी फवारणी करणे अपेक्षित आहे. अशा प्रकारे फवारणी केली पाहिजे मार्गदर्शन केले. यावेळी सेवा संस्था आवेगावच्या मनीषा कृष्णकांत व्यवहारे व भाग्यश्री शिवाजी धोत्रे यांनी मार्गदर्शन केले. या रॅलीत शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यावेळी सुभाष धोत्रे, अनिल धोत्रे, गणेश चव्हाण, नानासाहेब धोत्रे, महापौर शिवाजी धोत्रे, देविदास अण्णा धोत्रे, कारभारी बोरसे, संजय शेळके, बाळू शेळके आदींची उपस्थिती होती. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.